अंबामाय डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडा माय डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
नमस्कार मी kise master या चॅनेलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. चॅनलला लाईक करा.
आंबा माझ दुखतय डोक आंबा माझ दुखतय डोक.
आंबा माझ दुखतय डोक आंबा माझ दुखतय डोक.
आंबन दिला कवड्याचा टोप आंबन दिला कवड्याचा टोप.
आंब नदीला कवड्याचा टोप आंबा नदीला कवड्याचा टोप.
आंबा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
अंबाबाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडामाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
आंबा माझ दुखतय पोट आंबा माझ दुखतय पोट.
आंबा माझ दुखतय पोट आंबा माझ दुखतय पोट.
आंबन दिला कवड्याचा टोप आंबन दिला कवड्याचा टोप.
आंब नदीला कवड्याचा टोप आंब नदीला कवड्याचा टोप.
आंबा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
आंबा
येडा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
अंबाबाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाच पारख केली. येडाबाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाच पारख केली.
आंबा माझ दुखतय पोट आंबा माझ दुखतय पोट.
आंबा माझ दुखतय पोट आंबा माझ दुखतय पोट.
आंबन दिला दिला मला कोट आंबन दिला दिला मला कोट.
आंब नदीला दिला मला कोट आंब नदीला दिला मला कोट.
आंबा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
अंबाबाई डॉक्टरीना झाली झाली रे दुःखाच्या पारख केली. येडाबाई डॉक्टरीना झाली झाली रे दुःखाच्या पारख केली.
आंबा माझ दुखतय बोट आंबा माझ दुखतय बोट.
आंबा माझ दुखतय बोट आंबा माझ दुखतय बोट.
आंबन दिला दिला मला पोत आंबन दिला दिला मला पोत.
आंबन दिला दिला मला पोत आंबन दिला दिला मला पोत.
आंबा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
अंबाबाई डॉक्टरीला झाली झाली रे दुःखाच पारख केली. येडाबाई डॉक्टरीला झाली झाली रे दुःखाच पारख केली.
आंबा माझी दुखतिया मान आंबा माझी दुखतिया मान.
आंबा माझी दुखतिया मान आंबा माझी दुखतिया मान.
आंबन दिली कवड्याची माळ आंबन दिली कवड्याची माळ.
आंबन दिली कवड्याची माळ आंबन दिली कवड्याची माळ.
आंबा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
अंबाबाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाच पारख केली. येडाबाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
आंबा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडा माये डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
अंबाबाई डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली. येडाबाई.
डॉक्टरीन झाली झाली रे दुःखाची पारख केली.
बोल त्या तुळजा भवानीचं एवढं सरीचं उद उद सदानंदीचं उद उद.
त्वरा करा चॅनलची जॉईन मेंबरशिप चालू झाली आहे. जॉईन बटनवर दाबून मेंबरशिप घ्या. आणि हो व्हिडिओ आवडल्यास super thanks super chat super sticker पाठवू शकता. धन्यवाद.